मी वाडेगावचा आहे प्रॉपर. म्हणजे आम्ही जे काही मित्रमंडळी आहे सगळीच, अक्षय भाऊ असतील, तुषार असेल, आम्ही त्याच्या भागात हे सगळं काही लोकांना जागृत करण्याचं काम करतो. म्हणजे पातूर तालुक्यामध्ये आमचे अजय भाऊ काम करतात, आमचं तुषार काम करतो तेल्हाऱ्यामध्ये, अक्षय भाऊ मुर्चापूरमध्ये काम करतात, बरोबर आहे. आम्ही आपापल्या भागात जबाबदारी घेतली आणि सगळी लोक आम्ही आमचा जॉब सांभाळून, काका थांबा, आमचा जॉब वगैरे सांभाळून आपण समाजाला जागृत करण्याचं काम केलं पाहिजे या उद्देशानं आपापल्या भागात आम्ही काम करतोय, बरोबर आहे. 3 तारखेपासून तर 16 तारखेपर्यंत पातूर तालुक्यात पूर्ण गावागावामध्ये जाऊन हे सगळं काम चालू आहे. आणि आता अजय भाऊन जे जे काही मुद्दे घेतले त्याच्यात काही आम्ही काही वेगळं सांगितलं का तुम्हाला? अजय भाऊन काही वेगळं सांगितलं का? असं काही आहे का खूप वेगळं, सरकारच्या खूप विरोधात? बरोबर आहे का? म्हणजे जे आपल्यासोबत जे काही रोजची फसवणूक होत आहे, म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत असेल, रोजगाराच्या बाबतीत असेल, त्यांनी सांगितलं होतं की बा 2 कोटी रोजगार देऊ. आपल्या गावात 2 तरी रोजगार आले का? 15 लाखावरून 1500वर आलो आपण डायरेक्ट. कोणाच्या अकाउंटला झाले का 15 लाख रुपये जमा झाले का? तुमच्यापैकी कोणाचे झाले का? 1500 रुपये दिले तर सोयाबीनचे भाव कमी केले. 1 सप्टेंबरले 150 रुपयांना गॅस वाढवला. आपली फसवणूक आहे का नाही? म्हणजे तुम्ही रोज जेवण करा नका करू, काय करायचं ते नका करू, पण तुम्हाला दर महिन्याला 300 रुपयाचा रिचार्ज करावंच लागते. आधी आपण 10 रुपयाचा एक रिचार्ज मारत जा व्हाउचर, त्याच्यात 7 रुपये 49 रुपये पैसे रिचार्ज यायचं. आपलं बोलणं झालं की आपण फोन ठेवून द्यायचो, पण आता आपल्याला 300 रुपयाचा रिचार्ज करावंच लागते. म्हणजे आपणही आपलं काम धंदे सोडून एक एक घंटा फोनवर बोलत राहतो. आपली फसवणूक आहे का नाही? बरोबर आहे की नाही? म्हणजे एका घरात जर 4 मोबाईल असतील तर 300 रुपयाचा एक रिचार्ज एका महिन्याचं, एका घरातून किती चालले? 1200 रुपये. असं पूर्ण गावाचं कॅल्क्युलेशन जर केलं तर लाखो रुपये वर्षाले दर महिन्याले आपल्या गावातून जातात. तेवढे कामं सुद्धा ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्या गावात येत नाही. तर सरळ सरळ आपली लूट चालू आहे, बरोबर आहे. सोयाबीनले भाव जर दिला तर लाडक्या बहिणीला पैसे द्यायची गरज पडणार का? नाही. बहिणीच्या त्या भाच्याले नोकरी जर दिली तर 1500 रुपयाची काही गरज पडते का? बिलकुल नाही. म्हणजे बहिणीवर एवढं विशेष प्रेमच जर आहे तर आतापर्यंत लाडकी बहीण कुठे गेली होती? ताजी फाशी घेऊन मरू राहिला, ताजी द्यायला दिसला नाही, भाचा मरू राहिला तोही दिसला नाही, बरोबर आहे. हे सगळी गोष्टी ज्या काही आपल्यासोबत फसवणूक होत आहे त्याच्यावर तुम्ही विचार करावा, आपण जागरूक झालं पाहिजे. हा सगळा उद्देश घेऊन हा संघर्ष तुमचा आहे, माझा आहे, सगळ्याचा आहे, माझ्या आईचा आहे, माझ्या बापाचा आहे. म्हणजे माझा बाप संघर्ष करतोय, रात्रंदिवस शेतात कष्ट करतोय, घाम गाळून पीक पिकवतोय, बरोबर आहे. त्याच्यासाठी मी मैदानात उतरलं पाहिजे, बोललं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही सगळी मंडळी तयार झालो. हाच उद्देश ठेवून मला असं वाटतं की इथं जे काही युवक मंडळी आहे त्यांनी सुद्धा, त्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की माझा बाप सुद्धा इमानदारीने हे सगळं करतोय आणि माझ्या बापासाठी मी घराच्या बाहेर निघालं पाहिजे. मग याच्यासाठी काय आपल्याला लय मोठं आंदोलन करायचं आहे, घराच्या बाहेर जाऊन कोणाला काटा मारायचे आहे? बिलकुल नाही, बरोबर आहे. हा, म्हणजे जेव्हा मिठाचा सत्याग्रह झाला, हा, तेव्हा सगळे सगळे गांधीजी सोबत होते का तिथं? सगळेच होते का? परंतु माझी माय भाजीत मीठ टाकताना सुद्धा हातात मीठ घेत होती आणि सांगत होती की या सत्याग्रहात मी सुद्धा सामील आहे, बरोबर आहे. प्रत्येक घराघरातून जेव्हा तो सत्याग्रह दिसून आला तेव्हा ते प्रेशर निर्माण झालं आणि आपल्याला मिठावरचा कर कमी झाला, बरोबर आहे. तर आज जे काही आपल्यासोबत फसवणूक होत आहे ही जर सगळी सोडवायची असेल तर प्रत्येक गावागावातून, प्रत्येक घराघरातून, प्रत्येक व्यक्तीपासून हा संघर्ष बाहेर जोपर्यंत येणार नाही म्हणजे एका गावात जर आंदोलन झालं काका, एका गावात जर आंदोलन झालं, एका ठिकाणी जर सगळे आपण एकत्र झालो तर देश जे काही आंदोलन असते हा ते एकाच मिनिटात नष्ट हे सरकार करू शकते, त्याच्यावर प्रेशर आणू शकते. परंतु गावागावात जर एकाच वेळेस झालं तर त्यांना सुद्धा समजेल की प्रत्येक व्यक्ती आता पेटलेला आहे आणि त्याच्या संघर्षासाठी तो आपल्या घरापासून निघालेला आहे आणि बोलायसाठी तयार आहे. त्याच्यामुळे सरकारला सुद्धा तिथं जगमारी करून झुकावं लागेल, बरोबर आहे. त्याच्यामुळे आपण आता सगळ्यांनी आता पेटलं पाहिजे, आपण बोललं पाहिजे. म्हणजे आता अजय भाऊचं 27 वर्ष वय आहे, माझं साधारणतः तेवढंच आहे, तुमचं झालं माय झालं, पण या पोराईचं काय, म्हणजे याने काय गुन्हा केला? म्हणजे ज्या काही गोष्टी आता आपल्याला मिळत नाहीये ते आपण आपल्या आई वडिलांना सांगतो की बस तुम्ही काय केलं, बरोबर आहे. म्हणजे 10 वर्षानं माझ्या पोराला मी काय उत्तर देणार? माझं पोरगं मला विचारेल की बाबा तुम्ही लिहू शकत होते, बोलू शकत होते, सरकारसोबत भांडू शकत होते, पण तुम्ही केलं काय? तेव्हा मी काय उत्तर देणार? आणि कोणत्या तरी पोराला आपला बाप भित्रा आवडत नाही. म्हणजे आज जर विचारलं की बाई तुला ते बाबा भित्रे आवडतात का? आवडतात का? पहा नाही म्हणते. कोणाला तरी असं वाटते का माझा बाप भित्रा आहे म्हणून? आणि आवडणार का? बिलकुल नाही. तर याच्यासाठी हा सगळा काही प्रश्न आहे. म्हणजे आम्ही फक्त खारीचा वाटा म्हणून, म्हणजे आग लागल्यानंतर मुंगीनं जर पाणी टाकलं तर आग विझीन माहित नाही, बरोबर आहे. परंतु त्या घटनेचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा त्या मुंगीचं नाव सुद्धा तिथं असेल की नाही, ती कमीत कमी प्रयत्न करत होती. तर मला असं वाटतं हा काही जो आपल्या सगळ्यांचा संघर्ष आहे त्याच्यात आपला खारीचा वाटा असावा, बरोबर आहे. जेव्हा या घटनेचा इतिहास लिहिला जाईल, कधी लिहिला जाईल, कधी होईल मला माहित नाही, परंतु त्याच्यात आपलं सुद्धा तिथं स्थान असलं पाहिजे. याच्यासाठी ही सगळी काही लोकसंघर्ष यात्रा आहे. चारमुळीचे आमचे अजय भाऊ येणं आधी बारामतीमध्ये, जालन्यामध्ये, महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात लोकांना जागृत करण्याचं काम केलं. परंतु नंतर आम्ही विचार केला की आपण आपल्या भागात सुद्धा काम केलं पाहिजे, बरोबर आहे. कारण की त्या लोकांचा संघर्ष आपला नाही का? त्याला सिलेंडर का फुकट भेटे का तिथं? त्याला विकतच घ्यायला लागते, आपल्याला विकतच घ्यायला लागते. त्याला जो भाव आहे तोच आपल्याला भाव आहे, बरोबर आहे. शिक्षणावर GST म्हणजे 100 रुपयाची वही घेतली तर 18 रुपये आपल्याला भरायला लागतात. मग आपल्या पोरांनी शिकायचं कुठं? जिल्हा परिषदेच्या शाळा जर बंद झाल्या तर कॉन्व्हेंटमध्ये आपण टाकू शकत नाही, कारण तेवढं आपलं इन्कमच नाही, बरोबर आहे. म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळा वाचल्याच पाहिजे. जिल्हा परिषदेच्या शाळा जर वाचल्या नाही तर आपले पोरं शिकणार नाही आणि आपली पिढी जर अनपढ निर्माण झाली तर भविष्यात काय होईल याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. मावशी आजी, बरोबर आहे का नाही? काही वेगळं सांगू राहिलो का आम्ही? बिलकुलच नाही. या सगळ्या गोष्टीवर आपण सगळ्यांनी विचार करावा. आता आपण सगळ्यांनी मिळून गावात एक आपल्याला गावात फिरायचंय, म्हणजे जे लोक इथं जमलेले आहेत, बरोबर आहे, त्याच्या माध्यमातून गावातील लोकांना सुद्धा असं कळायला पाहिजे की बा अशा पद्धतीचा एक संघर्ष चालू आहे आणि आपल्या संघर्षाने त्या रॅलीमध्ये आपण सामील झालो पाहिजे. तर मी सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी या गावात फक्त 5-10 मिनिटं आम्हाला तुम्ही वेळ द्या, पूर्ण गावात आपण एक राऊंड मारूया आणि प्रत्येकांना भेटू आणि सांगायचा प्रयत्न करूया. आणि इथून गेल्यानंतर तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना सुद्धा सांगा.
बरोबर? या लोकसंघर्ष यात्रेची सगळी माहिती या सगळ्यांनी नंबर दिलेले आहेत, त्या ग्रुपवर शेअर केल्या जातील. तुम्हाला जिथं जिथं वाटेल तिथं तिथं फॉरवर्ड करा. म्हणजे एकाच वेळेस सगळा हा संघर्ष जर दिसून आला तर सरकारवर सुद्धा प्रेशर निर्माण होईल की नाही, यांना आता आपण भाव दिला पाहिजे. काका, बरोबर ना? त्यासाठी आपण आता पूर्ण गावातून फिरू. चालते ना मावशी? हा, म्हणजे आम्ही इतक्या दुरून जर येऊ शकतो मा बापासाठी मी संघर्ष करत, तर तुमच्या गावात तुम्ही मला असं वाटते की 10 मिनिटं आपण गावात फिरू शकतो. काका, लोखंडे भाऊ, बरोबर आहे?
आपण एक प्रभात फेरी काढत असतो कार्यक्रम.
दादा, युवक मंडळी इथं आहे. आपल्या बापासाठी आपण एका गावात आपण 10 मिनिटं देऊ शकतो ना? देऊ शकतो की नाही? तुमचा आवाज जोरात आला पाहिजे. हो का नाही? लोक संघर्ष यात्रेचा, लोक संघर्ष यात्रेचा. चला मग आपण गावात एक फेरी मारूया, प्रभात फेरी. म्हणजे लोकांना सुद्धा समजेल.